Hello friends, welcome back to my new vlog. आज मी तुम्हाला एक व्लॉग दाखवणार आहे. तर तिथे आम्ही आज जाणार आहोत Adiyogi Isha temple, म्हणजे जे की कोइंबतूरमध्ये आहे. इथून आम्हाला एक 51 किलोमीटर आहे. तर मी आज तुम्हाला तिथे गेल्यानंतर कशा प्रकारे ते adiyogi statue आहे, त्याचबरोबर तिथे कोणकोणते ट्युरिस्ट प्लेसेस आहे आणि तिथलं एन्व्हायरमेंट कसं आहे, तर ते मी आज तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर त्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया आपण आता डायरेक्टली तिथे गेल्यानंतर.
तिकडनं एंट्री आहे.
हे बघा, आम्ही आलो आहोत आता इकडे. फायनली हा जो adiyogi statue आहे तिथे आम्ही आलो. हे पाठीमागचा असा लुक आहे, मस्त असं एन्व्हायरमेंट आहे.
ॐ श्री उमा महेश्वराय नमः.
तर फायनली आम्ही इथे adiyogi जो स्टॅच्यू आहे तिथे आम्ही आलो. तिथे पार्किंगसाठी इकडे पाठीमागे बघा, इकडे पार्किंगला गाड्या लावतात. तिथे आता आम्ही पार्किंग केलेलं आहे. फर्स्ट ऑफ ऑल इकडे यावं लागतं स्टॅच्यूला आणि तिकडे मी मग अशी दाखवलं तिथे आदी yoga सेंटर आहे, आम्ही तिथेही जाणार आहोत. तर त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका.
adiyogi statue आहे, तर त्याच्याबरोबर खाली एक छोटंसं मंदिर आहे, तिथे शिवपिंड आहे. इथे बघा, इथे फुलं वगैरे अभिषेकसाठी घेतात. सो आम्ही इथे फुलं घेतली अभिषेकसाठी आणि जल घेतलं. तर आता तिथे आम्ही चाललो आहोत. तिथे आतमध्ये मोबाईल अलाउड करत नाहीत. इथे अशी बाजूने जाळी लावलेली आहे आणि आतमध्ये सुंदर अशी शंकराची पिंड आहे. तर तिथे काही लोक अभिषेक करण्यासाठीही जातात. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. मी इथूनच तुम्हाला दाखवतीये, खूप मस्त आहे. चला तर मग आता आम्ही तिकडे जातोय. मोबाईल तिथे अलाउड नाहीये. वातावरण पण बाहेरचं खूप मस्त.
तर आता आम्ही इथे एक छोटं मंदिर तुम्हाला दिसते बघा, इथे सर्वजण अभिषेक वगैरे करतात. मग आम्ही आता इथे अभिषेक वगैरे केला आणि पाया वगैरे पडलो. खरंच खूप छान वाटतंय. आणि आता इथे आम्ही स्टॅच्यूच्या खूप जवळ आलेलो आहोत. बघा किती मस्त असं वाटत आहे आणि खूप गर्दीही झालेली आहे. खूप टुरिस्ट लोक येत असतात इथे.
आम्ही आता पूर्ण इथं आलेलो आहोत. Adiyogi statue बघा किती मस्त आणि खूप सुंदर, एकदम पीसफुल वाटत आहे. तरी हा जो पूर्ण राऊंड आहे तो आता पूर्ण राऊंड आम्ही मारणार आहोत. हे जे दिसतंय गळ्यामध्ये पूर्णपणे रुद्राक्ष माळा आहे ते. चला तर मग आता आम्ही पूर्ण जो काही राऊंड आहे प्रदक्षिणा एक मारून येतो. मायरा.
तर अशा प्रकारे आता इथे आम्ही प्रदक्षिणा घालणार आहोत पूर्णपणे आणि लास्टला मी तुम्हाला दिव्यदर्शन दाखवणार आहे जिथे लाईट शो होतो. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हेही मला नक्की कमेंट करून सांगा.
माऊ, मायरा, देवबाप्पा करा. जय हो, जय हो, जय हो करते मायरा. बाळा नमस्ते करा, नमस्ते करा देवबाप्पाला. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आम्ही अशा प्रकारे प्रदक्षिणा घातली पूर्णपणे आणि मग आता आम्ही आलो आहोत. बघू शकताय खूप सुंदर वाटतंय. इकडे बघा खूप अशी गर्दी झालेली आहे. ती माऊ बघा आमची पाया पडते. मायरा, ए उठ उठ. अशा प्रकारे लोक इथे योग करत राहतात. खरंच खूप छान आणि सुंदर एन्व्हायरमेंट आहे, बघू शकता. तर फायनली आम्ही इथे आलो आहोत. खरंच खूप छान वातावरण आहे आणि खरंच खूप छान वाटतंय. तुम्ही जर का येणार असाल तर नक्की तुम्ही इथं व्हिजिट करायलाच हवी आणि खूप असं सुंदर मनाला एक शांती भेटते इथे आल्यानंतर. आणि इथं एक yoga सेंटर आहे, तिकडे आम्ही जाणार आहोत. तर तिथे गेल्यानंतर कशा प्रकारे yoga किंवा मेडिटेशन केलं जातं ते तिथं आपल्याला बघायला मिळेल. मला वाटतं तिथं मोबाईल अलाउड नाही आहे खरं, पण मी बाहेरून तुम्हाला दाखवेन की ते नक्की कुठं आहे प्लेस. तर आता आम्ही इथे आल्यावर इथे खरंच मनाला खूप शांती वाटते आणि खूप सारे लोक इथे yoga वगैरे करतात, मेडिटेशन करतात. मनाला खरंच खूप शांती आणि पीसफुल वाटतं. तर त्यासाठी तुम्ही इथे मस्ट यायलाच पाहिजे. आणि जर का तुम्हाला यायचं असेल तर कोइंबतूरवरून करेक्टली ते 1 तास लागतो. आम्ही आता आलो आहोत कवतमपट्टी, म्हणजे आम्हाला यायला तिथून 51 किलोमीटर, आम्ही जिथे राहतो तिथून 51 किलोमीटर BSF कॅम्पसपासून आम्हाला लागतं. सो आम्हाला यायला 2 तास लागले आणि आम्ही पोहोचलो पण खरंच आणि मस्त वाटत आहे. तर आता आम्ही तिकडे जे yoga सेंटर आहे तिकडे मी जाणार आहे, तर त्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघा. हो, जिथे ते yoga सेंटर आहे तिथे म्हणजे तिथे काही लोकांना स्नानही करायचं असतं. एक सूर्यकुंड आणि चंद्रकुंड असं आहे, मग तिथे आपण स्नान करून थोडा वेळ तिथे मेडिटेशन करायचं असतं. पण तिथे आता मोबाईल अलाउड नाही आहे. सो मी फक्त बाहेरून तुम्हाला दाखवते की ते कशा प्रकारे आहे. सो आता आम्ही तिथे चाललेलो आहोत. मग बाहेर आल्यानंतर मी सांगेन तुम्हाला तिथे काय आहे आणि कशा प्रकारे आहे. खरंच तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा, खूप छान आणि खूप काम वाटतं. आणि मेडिटेशन yoga म्हणजे नक्की काय, खरं इथून शिकण्यासारखी खूप गोष्ट आहे. आणि खूप सारे लोक इथे yoga करतात, मेडिटेशन करतात. खरंच मनाला खूप शांती आणि पीसफुल वाटतं. तर तुम्ही नक्की या. आलो आम्ही आता तिकडे.
So it was very useful. It was very useful to like Shakti Chalna.
तिकडे डोनेशन आहे. सो आता आम्ही चाललो तिकडे. वातावरण बघा. इथे ना बैलगाड्या पण आहेत, म्हणजे इथून तिकडे आदियोगी सेंटरला सोडण्यासाठीच असतात ना बैलगाड्या. हां, इथे जी लाईन दिसते तिथं सर्व बैलगाड्यासाठी थांबलेले लोक आहेत. बैलगाडीमधून सफर असते. तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, अशा बैलगाड्या आहेत. तर या बैलगाड्यात बसून ते आदियोगी सेंटरपर्यंत लोकांना सोडतात. तिथून 1 किलोमीटर, अर्धा ते 1 किलोमीटर अंतर आहे. सो तिकडे जायला अशा बैलगाड्या आहेत. सर्व लोक त्यातून बसतात आणि जातात. हे बघा, मस्त वाटते यातून सवारी. पण आम्ही जिथे राहतो BSF campus, तिथून आम्हाला हे जवळ आहे, म्हणजे 51 किलोमीटर आहे. सो आम्ही इथे आलो होतो. मी तर फर्स्ट टाइम आले इथे. अगोदर मी पहिला फक्त व्हिडिओमध्ये पाहत होते. आता खरंच खूप छान वाटतंय. वातावरण तर बघा किती मस्त आहे इथलं. आणि मला हे व्लॉगमधून तुम्हाला सर्वांना दाखवायचं होतं, म्हणजे तुमचीही सफर होईल. नक्की तुम्ही पण याल हे व्हिडिओ बघून. इथून हा जो रस्ता जातोय तो तिकडे जातोय yoga सेंटरला. सो आम्ही तिकडे चाललोय.
तिथे जे आहे ते नाश्ता सेंटर आहे. माऊ ई कर. मायरा बाय कर मग मला. बाय.
ॐ श्री उमा महेश्वराय नमः.
इथे बघाल तर इथे नर्सरी आहे.
ॐ श्री।
तिथे सगळे असे स्टॉल आहेत तिथंपर्यंत खाण्याचे.
ध्यानलिंगाला जाताना सुरुवातीलाही शंकराची अशी सुंदर अशी मूर्ती लागते, खूप सुंदर आहे, बघू शकताय तुम्ही.
हे जे आहे ते ध्यानलिंग, इथं जो ॲरो दाखवतोय इकडे ध्यानलिंगाचा हा रस्ता आहे, इथून बघू शकताय हा जो रस्ता आहे ध्यानलिंगाला जाणारा रस्ता आहे, इथे दाखवतो स्टॅच्यू. तर आता आम्ही जात आहोत ध्यानलिंगाला.
सो आता आम्ही चाललो आहोत ध्यानलिंगाकडे. बघू शकताय तुम्ही, तिथे गेल्यानंतर आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. आपल्या जे काही बॅगा असतील किंवा मग मोबाईल असतील ते सर्व आपल्याला बाहेर तिथे काउंटर आहे तर तिथे जमा करावं लागतं. आपण आपल्यासोबत फक्त पैसे वगैरे नेऊ शकतो, कारण आतमध्ये छान असं खायला आहे किंवा आपल्याला काही वस्तू घ्यायच्या तर सुंदर अशा वस्तू आतमध्ये मिळतात. सो नक्की जाताना तुम्ही पैसे मात्र घेऊन जाऊ शकता. हे बघा, बाहेरून अशा प्रकारे गेट आहे आणि या गेटच्या आतमध्ये आपल्याला जायचं असतं. सो तिथे सगळं स्कॅन वगैरे करतात, आपल्याला बॅगा मोबाईल अलाउड नाही आहे. तर तुम्हाला तिथे जायचं असेल तर हे लक्षात घ्या आणि तिथे बॅगाला वगैरे ठेवण्यासाठी लाईन असते. सो लवकरात लवकर जाऊन तुम्ही तिथे लाईन लावा.
हे असं रेस्टॉरंट आहे.
इथं आम्ही रेस्टॉरंटमध्ये आलो होतो कारण माऊला भूक लागली होती. सो अशा प्रकारे तिथे रेस्टॉरंट पण आहे.
तर इथे आम्ही आलो आहे.
सो फायनली आम्ही आता आलो आहोत. ध्यानलिंग आणि लिंग भैरवी होता आतमध्ये. खरंच खूप सुंदर वातावरण होतं. इथं मी व्हॉइस ओव्हर करते कारण बॅकला म्युझिक सुरू आहे. सो मी इथं बॅकला हे सुरू करत बोलत आहे, व्हॉइस ओव्हर करत आहे. आता इथून आम्ही जाणार आहोत कारण दिव्यदर्शन आहे. दिव्यदर्शनचं टायमिंग 7:15 ते 7:30च असतो. सो लवकर जावं लागतं. मी पुढे तुम्हाला नक्की सांगेनच की आतमध्ये ध्यानलिंगला आम्ही काय काय पाहिलं आणि काय होतं तिथे. सो मी तुम्हाला सांगत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि त्याचबरोबर दिव्यदर्शन शो कसा होता हे मी पुढे अटॅच केलेला आहे. सो व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तिथे आम्हाला आतमध्ये खरंच खूप सुंदर वाटलं होतं, तर ते मी पुढे सांगतो तुम्हाला.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिवाय शिवाय ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
लिंगला तर तिथे सुरुवातीला एक सूर्यकुंड आहे जिथे पुरुषांना स्नान करायचं असतं आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर लिंगभैरवी म्हणून देवीचं मंदिर आहे, तर तिथे चंद्रकुंड आहे, तिथे स्त्रियांना स्नान करायचं असतं. तिथे गेल्यानंतर पाहायला एकच मिळतं की सर्व लोक खूप ध्यान, yoga आणि मेडिटेशनला महत्त्व देतात आणि खूप मनापासून करतात. बाहेरच्या कंट्रीतलेही खूप सारे लोक येतात तिथे आणि खूप मनापासून करत असतात आणि ते पाहिल्यानंतर आपल्या मनालाही असं वाटतं की आपणही ध्यान आणि yoga मेडिटेशन करायला हवं, शरीराला याची खूप गरज आहे. आणि भक्तीचा हा एक प्रकार आहे की ध्यान, yoga आणि मेडिटेशन याला खूप महत्त्व दिलेले आहे. तर त्यासाठी तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. आणि मला व्लॉग यासाठी शूट करायचा होता की इथलं वातावरण कसं आहे, म्हणजे नक्की तुम्ही येऊ शकता आणि हेच मला या व्लॉगमधून दाखवायचं होतं.
तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कसा वाटला हा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्लॉग बघायला आवडतील हेही मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण न्यू व्लॉगमध्ये.